मिरज शासकीय रुग्णालय येथील डॉक्टरांचा बेमुदत संप डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणी दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी माडसह विविध संघटनांचे आंदोलन सुरू निवासी डॉक्टर आक्रमक मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय येथे आज डॉक्टरांनी बेमुदत संप सुरू करून निदर्शने केली नुकत्याच घडलेल्या संपदा मुंडे प्रकरणी दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणीकरिता आजपासून अत्यावश्यक सेवा सुरू ठेवत डॉक्टरांच्या माड संघटनेच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू करण्यात आलं आहे आज मिरज शासकीय रुग्णालय येथे आंदोलनाला अस्मे मेडिकल असोसिएशन एम बी बी एस स्टुडंट असोसिएशन नर्सिंग असोसिएशनमध्ये कार्यरत असलेल्या सुमारे दीड हजार डॉक्टरांनी या आंदोलनात सहभाग घेतला आहे मध्ये कार्यरत असलेल्या सुमारे दीड हजार डॉक्टरांनी या आंदोलनात सहभाग घेतला आहे डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणी दोषी असलेल्या आरोपींवर कडक कारवाई करण्यात यावी डॉक्टर संरक्षण कायद्याची अंमलबजावणी तत्काळ करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे आणि याचे निवेदन मिरज शासकीय रुग्णालय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांना देण्यात आले आहे माड संघटनेचे मिरज शासकीय रुग्णालय प्रेसिडेंट डॉक्टर जीवन मेहर डॉक्टर जीवन मेहर यांच्यासह निवासी डॉक्टर एमबीबीएस शिक्षण घेणारे डॉक्टर उपस्थित होते हम आज जीएमसी मिडल्स कॉलेज में सब खड़े हैं फॉर प्रोटेस्ट प्रोटेस्टिडेंट स्ट्राइक हाल ही में हुआ सातारा में महाराष्ट्र इज टू बी अ वेरी सेफ प्लेस और हाल ही में साता में सातारा जो हुआ है इट्स वेरी अनफॉर्चुनेट ना ये पब्लिक के पास ज्यादा न्यूज पहुंची है ना कोई इसका कुछ प्रॉपर कार्रवाई इस पे हो रही है एंड इट इज वेरी अनफॉर्चुनेट टू सी दिस फ्रॉम द पुलिस साइड अब जो भी हुआ है जैसे कि सब लोग जानते हैं कि ऑलरेडी पुलिस कंप्लेन भी हो चुका था वॉट अ नॉर्मल पर्सन कैन डू इस मैक्सिमम गो टू द पुलिस और कंप्लेन uh, फाइल कर सकता अगर उनके साथ कुछ हो रहा है तो एंड इस केस में वो तक हुआ था एंड स्टिल नथिंग इज टेकन सीरियसली इवन आफ्टर हर डेथ स्टिल नथिंग इज टेकन दैट सीरियसली अब तक कोई अच्छे से कार्रवाई नहीं हो रही है इस केस में तो हम आज इधर सब लोग प्रोटेस्ट के लिए खड़े हैं टू डिमांड जस्टिस फॉर संपदा आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज येथे माड संघटना तसेच इंटर्न संघटनेनी संपदा मुंडे यांना न्याय साठी संप करण्याबाबत प्रशासनाला पत्र दिलेले आहे व प्रशासनाने त्यांना हेळसाण होऊ नये यासाठी आपण काम करावे याचे आव्हान केलेले त्याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे इमर्जन्सी सर्विसेस तसेच इमर्जन्सी पेशंट व इतर सर्व सोयी सुविधा ज्या पण आहेत त्याला रेसिडेंट सर्व डॉक्टर हे सर्व तो प्र प्रयत्न करून पेशंटला वाचवण्यासाठी तसेच पेशंटला पुरेपूर सेवा देण्यासाठी तयार आहेत असे त्यांनी आम्हाला सांगितलेले आहे त्याबरोबरच सर्व जे वरिष्ठ डॉक्टर आहेत त्यांच्या सर्वांच्या सुट्ट्याही कॅन्सल केलेल्या आहेत ते सर्व वरिष्ठ डॉक्टरही चोवीस तास उपलब्ध आहे त्यामुळे कोणतीही रुग्णाची लळसांड होऊ नये यासाठी प्रशासनाने पूर्णपणे खातीरधमा केलेली आहे व सर्व पेशंटला सुविधा मिळतील हे आमची जबाबदारी आ, नमस्कार माझं नाव डॉक्टर जीवन मेहेर मी सध्याला प्रेसिडेंट माड कमिटी या असोसिएशनचा प्रेसिडेंट आहे आणि माझ्यासोबतच इंटर्न असोसिएशन आणि विद्यार्थी संघटना इथे उपस्थित आहेत आम्ही वैद्यकीय महाविद्यालय मिरज गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरज येथील निवासी वैद्य निवासी डॉक्टर्स आणि निवासी डॉक्टर्स इंटर्न्स आणि विद्यार्थी इथे जमलेला आहे त्याचं कारण आहे की आपले सहकारी डॉक्टर संपदा मुंडे वैद्यकीय अधिकारी उपजिल्हा रुग्णालय पलटणे येथे कार्यरत असताना त्यांच्या जो प्रकरण झालेला आहे त्याच्या निषेधार्थ आपण आम्ही इथं निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण इथं जमलेलो आहे आमच्या मागण्या शासनाकडे अशा आहेत की लवकरात लवकर एस आय टी कमिटी फॉर्म करून त्याचं फास्ट ट्रॅक कोर्ट मध्ये फास्ट ट्रॅक कोर्ट मध्ये जाऊन त्याचा निकाल लागला पाहिजे दुसरी आमची मागणी अशी आहे की जे अकाउंटेबिलिटी ऑफ निग्लिज ऑफिसर्स जे अधिकारी या प्रकरणामध्ये आहेत त्या प्रकरणात त्या अधिकाऱ्यांवरती लवकरात लवकर गुन्हा दाखल व्हायला हो हो पाहिजे आमची पुढची मागणी अशी आहे की इम्प्लिमेंटेशन ऑफ डॉक्टर प्रोटेक्शन डॉक्टर प्रोटेक्शन ऍक्ट आमची बऱ्याचशा काळापासूनची मागणी आहे जे शासन दुर्लक्ष करत आहे आणि हे पहिल्यांदाच नाही होतं तर याच्या अगोदर भारतामध्ये नवीन महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये याच्या अगोदरही असे बरेचसे प्रकरण झालेले आहेत दरवेळेस डॉक्टरांना अशा प्रकारच्या प्रकरणाला प्रतिसाद द्यावा लागतो डॉक्टरांवरती बरेचसे अत्याचार होतात तर त्याच्यासाठी बरेचशा वेळेस डॉक्टर संघटनांनी वेगवेगळे आंदोलन केलेले आहेत तरी सरकारने कुठल्याही प्रकारची याच्यावरती दखल घेतलेली नाहीये तर लवकरात लवकर सरकारने याच्यावर डॉक्टर प्रोटेक्शन ऍक्ट आणून अंमलात आणून आमच्यासाठी न्याय दिला पाहिजे रिपोर्ट एसबीएन मराठी मिरज